शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी. कोथिंबीर आपल्याला पाचशे ते सातशे रुपये शेकडा याप्रमाणे पाहायला मिळते. पाचशे पासून ते सातशे रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता या ठिकाणी आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता दोनशे पासून ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला टोमॅटो पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो भेंडी बघू शकता या ठिकाणी वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला भेंडी पाहायला मिळते. बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता तुम्ही. गावरान गवार बघू शकता या ठिकाणी दीडशे पासून ते एकशे ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये गवार आपल्याला दीडशे पासून ते एकशे ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो वांग बघू शकता या ठिकाणी वांग वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता ह्या क्वालिटीमध्ये वांग आपल्याला वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. मित्रांनो पुदिना बघू शकता या ठिकाणी तीन ते चार रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो मेथी बघू शकता या ठिकाणी आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मेथी आपल्याला आठ पासून ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं आपल्याला पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. हे बघू शकता. शेतकरी मित्रांनो या बारामतीच्या बाजारामध्ये आज पालकाचे दर आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. आठ ते नऊ रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पालक पाहायला मिळतोय. हे बघू शकता. शेतकरी मित्रांनो या क्वालिटीमध्ये वांग सॉरी कारलं बघू शकता तुम्ही. कारलं हे वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या क्वालिटीमध्ये बघू शकता वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला वांग पाहायला मिळतंय. तर आपल्याला शंभर ते दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतंय. हे बघू शकता.
शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता. भोपळा शंभर रुपयांना, शंभर ते एकशे वीस रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता, तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये दोडका आपल्याला वीस पासून सुद्धा पाहायला मिळतोय. पुणेरी गवार बघू शकता तुम्ही, सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार आपल्याला सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बटाटा बघू शकता, या ठिकाणी बटाटा आपल्याला एकोणीस ते वीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता तुम्ही, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. केळी कॅरेट बघू शकता तुम्ही, केळी कॅरेट दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बारा किलो वजन आहे या कॅरेटचं. त्याचबरोबर मित्रांनो, सीताफळ बघू शकता, वीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय, वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर मित्रांनो, कलिंगड बघू शकता, कलिंगड दहा रुपये किलो, दहा ते बारा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मोसंबी बघू शकता, दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गोल्डन वाटाणा बघू शकता, या ठिकाणी सत्तर पासून ते नव्वद रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय गोल्डन वाटाणा. त्याचबरोबर मित्रांनो, भुईमुग शेंग बघू शकता, या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंग आपल्याला चाळीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते, चाळीस रुपये किलो. या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंग आपल्याला पन्नास रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बीट बघू शकता, या ठिकाणी दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं, दहा पासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता, शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता, या ठिकाणी वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बीन्स बघू शकता, बीन्स सुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
आल्याचे दर आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात या ठिकाणी. हे बघू शकता तुम्ही, तीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आलं आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, घोसावळा बघू शकता या ठिकाणी दोनशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची बॅग याप्रमाणे आपल्याला दोनशे रुपयांना बॅग पाहायला मिळते. गावरान गाजर बघू शकता तुम्ही, तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता तुम्ही, चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल आपल्याला तीस रुपयांपर्यंत पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता तुम्ही, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. वीस रुपये, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी लसूण आपल्याला वीस पासून ते पासष्ट रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता टॉप. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता तुम्ही, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. लिंबू या ठिकाणी तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, ह्या क्वालिटीमध्ये लिंबू आपल्याला तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर काशीफळ भोपळा बघू शकता, काशीफळ भोपळा दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
ला बॅग कारले शंभर, दोडका शंभर, वांग शंभर, भेंडी शंभर.
हे बघू शकता ह्या ह्या ठिकाणी
शंभरला बॅग, शंभरला बॅग, शंभरला बॅग,
या ठिकाणी कारलं बघू शकता, शंभर रुपयाला बॅग, शंभर रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
शंभरला बॅग, शंभरला बॅग, शंभरला बॅग, शंभरला बॅग, शंभरला बॅग, शंभरला बॅग. चला वांग शंभर, वांग शंभर रुपये.
या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
दोडका शंभरला बॅग, शंभरला बॅग, शंभरला बॅग, लय शंभरला बॅग, शंभरला बॅग.
तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा.